दोन्ही भाऊ एकत्र झाले महाराष्ट्राने आनंद साजरा केला आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहे परंतु एक त्यांनी काल केलेल्या स्टेटमेंट मुळे आजपर्यंत संजय राऊतने जे जे भाकीद केलेली आहेत ते भाकिद उलटी झालेली आहे हा इतिहास म्हणून लग्न आणखीन झालं नाही मुलाच्या नावाने कर साजरे करण्याचं काम हे संजय राऊत आता करतात नामकरण करायचं विधी ते पार पडतात आणि आश्चर्याचा गोष्ट एक आहे की राजसाहेब इतके शांत कसे हा एक प्रश्न आहे म्हणून मला त्यांचा त्यांना हो, सत्ता मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावं ही हो, निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये जो जिंकेल तो खराब होत असतो म्हणून येणारी जे निवडणूक आहे ते एकदा लागू द्या त्यावेळेला हे सगळं चित्र स्पष्ट होईल राऊत असंही म्हटलं की ठाण्याचे नेते नाही यांना विचारा त्यांना बाळासाहेबांनी नेते दिले नाही उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचा त्यात मोठेपणा आहे अहो यांना काय करायचं यायचं असे काय मला काही कळत नाही झालं नाही काय म्हणलं यांची काय लोकप्रियता यांची आमच्या मतावर निवडून आलेले राज्यसभा सदस्य कधी नगरसेवक झालेले नाही हे नेतृत्वाचे गुण कुणावर सांगतायत नेतृत्व आमच्यात नसेल तर त्या एकनाथ शिंदे साहेबांनी या विधानसभेमध्ये साठ सीट निवडून आणल्यात छातीवर बसून ठोकून आणल्यात हे हे त्यांचं नेतृत्व नाही तुम्ही जे काय घोषणा करत होते मुख्यमंत्र्यांचा चेहरा करून वीस सीट आल्या काय स्वतःचा पराजयासाठी कधीतरी त्याचं चिंतन मनन केलं पाहिजे इतर नेते काही बोलत नाही परंतु या संजय राऊत सारख्या माणसाने पक्ष धुळीस मिळवलाय हे मात्र निश्चित आहे बेस्ट कर्मचारी जी निवडणूक आहे त्या मतपेढीचा जे आहे घोटाळा झाला आहे आणि आर्थिक शाखेकडून आता तपास सुरू झालाय दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे सत्ताधारी असं करतात असा आरोप होतो आणि दानवेंनी देखील असं म्हणलं की सत्ताधारी सत्तेचा वापर करतात अहो जर घोटाळा झाला असेल चौकशा प्रत्येक गोष्टीचं होत असतात होऊ दे ना काय फरक पडतो जर घोटाळा झाला नसेल तर काय काय चिंता आहे त्याची म्हणून काहीतरी आहे तिथं म्हणून एवढी मोठी ताकद तिथं लागते असा त्याचा अर्थही सुद्धा होऊ शकतो म्हणून चौकशी अंत्य जे काय होईल ते होईल आपण आम्ही कायदेशीर कारवाईमध्ये कुठेही पडत नाही नरेंद्र okay. मोदींनी लालबिंग भाषण केलं त्यावर अजून टीका केली तुम्ही की बारा वेळा तुम्ही भाषण केले आता बारा वाजले आहेत पेरूची तयारी आहे घरी जायची वेळ आली आहे लोक आता सत्तेत राहणार और संजय राऊतच आणि मोदीवर बोलायची लायकी तरी आहे का याच्यासारख्या चिल्लर माणसांनी मोदी साहेबांवर बोलू नये ज्यांची प्रतिमा आज देशात नाही तर अख्ख्या जगामध्ये आहे त्याच्यावर संजय राऊत सारख्या माणसाने टीका करणं म्हणजे सूर्यावर चुंकट्यासारखं आता बिर्याणी पार्टीच करत बस दुसरं काय राहिलं होतं त्याच्याकडे आता रात्रीची शिळी बिर्याणी आज पुन्हा खाईल तुम्ही जाऊन आणखीन त्याचे फुटेज घ्या